Hi guys, welcome back to new video. मी तुमची लाडकी तेजू पाटील. तर आपल्या ह्या तेजू पाटील तीस ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज पी पी एल आहेत, पनवेलवाल्यांच्या मॅची आहेत. म्हणजे ज्या इथं पनवेलवाल्या ज्या म्हणजे पनवेलमध्ये स्थायिक आहेत त्यांचे मॅची आहेत, म्हणजे पी पी एल. तर आज त्या आज संडे आहे, तर मॅच आहेत, तर आलेच सगळेजण. आणि आता बायका पण म्हणजे जेवण बिवण झाल्यावर त्या पण येतील एक दोन वाजता. अशा बायका मुली म्हणजे जे असतील ते सगळं आम्ही मुली पण इथं खेळतो खाली, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मॅच पी पी एलची लिंक पण सचिन बसवत कोकणी सचिन ह्यांच्या यूट्यूब चॅनलवर पण तुम्हाला बघायला भेटेल मॅच कसे होत आहेत ते तुम्ही बघा. तर आता मी तुम्हाला म्हणजे असं थोडं थोडं डिटेलमध्ये दाखवते, चला मग. तर इथं आमचं म्हणजे नाश्ता, मम्मीने इडली बनवलेली, तर इडली झालेत. आता काका आलेत, म्हणजे माझे चुलते आलेत. कशी झाले? अशी कशी झाले? हा, आता मम्मी इथं चिकन बनवायचं बनवायचंय म्हणून सगळं कापाकाप चालू आहे तिचं. दाखवते तुम्हाला. आम्ही खाली खेळायला पण जाऊ, तेही बघा. आम्ही खूप मजा एन्जॉय असते आमची, एन्जॉयमेंट असते आमची. मम्मीला थोडी हेल्प पाहिजे, तर थोडं तिचं काम आहे ते देते तिला पटापट करून. म्हणजे कसं लवकर झालं तर आम्हाला पण बसायला भेटेल. आम्ही पण इथं मॅच बघतो बसून. सग खूप जणी येतात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच किती मजा येते ते. आणि कोकणी सचिन ह्यांच्या चॅनलवर पण व्हिडिओ ते अपलोड करतील, ते टाकणार, तर त्यांच्या चॅनलवर जाऊन पण बघा, तुम्हाला मॅचेसचे सगळं म्हणजे डिटेल भेटेल. चालू झाले. आता जे काम होतं ते झालंय. मम्मीचं जेवण बनवायचं बाकी आहे, मम्मी जेवण बनवते. आणि मॅच पण चालू झाल्यात, चालू झाल्यात. माणसं बघू शकताय किती आहेत. तिथं मोठ्या माणसांची मॅच आहे आणि इथं हे छोटे मुलं खेळतायत. आम्ही इथं निवांत बसलोय मॅच बघायला. तुमची मॅच झाली?
नाही, पाचवा राऊंड आहे आमचा.
पाचवा. आता किती मॅच चालू आहे?
आता तिसरी.
Special cook.
काय?
हा का? जे मॅचला आलेत त्यांचं जेवण इथंच आहे. भावाची काय आहे स्पेशल?
चिकन मसाला.
हा, जण बसतीन आता, ज्या बायका येतील त्या. आणि पाण्याचे हे बॉटल्स आता ज्या येतील त्या तिथं बसतील म्हणून मी आणून ठेवल्यात. आणि आता सेकंड मॅच चालू आहे. अं, त्यांचं जेवण चाललंय. म्हणजे जे खेळायला आले ते आता कसे जाऊ शकत नाही, लांब लांब असतात, मग इथंच ते जेवण बनवतील आणि जेवतील. बाकी बघा, आता आम्ही खाली चाललोय खेळायला. बायका येत आहेत अजून, मुली पण आहेत त्या येत आहेत. आम्ही चाललोय, आम्ही आता खाली खेळायला चाललोय. जणी सगळे आता आता आलेत, येत आहेत. आता आम्ही इथं खेळू, आता बाकीच्या पण येतील, तर थोडस चालू करतो आम्ही. या उज्ज्वला खेळायला चालू करू, तुम्हाला दाखवतो किती जण आलेत ते.
बारीक हे आणि ते.
नाव सांग.
गुलाब आणि मोगरा. गुलाब गुलाब येऊन द्या आम्हाला. नाव पोरा. स्ट्रॉबेरी आणि पायनॅपल. पायनॅपल येऊन द्या इकडं. पायनॅपल.
अरे अरे ग.
कशाचा? नाव पोरा.
आणि एक बोल.
आम्हाला बॅट येऊन द्या. आम्हाला बॅट येऊन द्या.
अशी आजी, अशी पाटी.
नाव पोरा द्या.
पेन आणि एक कागद.
आम्हाला पेन येऊन द्या.
सही करा.
नाव पोरा.
एक श्रीवल्ली, एक पुष्पा.
आता आपण काय बाकी अजून?
कबड्डी मध्ये खेळायला बघा किती जण आहेत.
इकडं सगळी पोर म्हटली.
आऊ!
घरा नाही बेस मेले व माझ्या डोळ्याला लागलाय, लाल झालो. माझ्या डोळ्यात असता येते.
नाही ते पण
काल कत खेळतो ते.
घंटा गाडी काय म्हणलं, घंटा गाडी ना मी घंटा झाली
अय्यो
आणि मारला तर मला वाटलं काय धावत जातो
काल कसा खेळतो ते.
मैदानावर खेळत त्या आहे का
तर जो सांग सांग. आता पण
आता जाऊ दे पहिले पैसे लावून येतात यायचं बाप्यांना मग देतात.
हो दिसाय ना.
अरे बाजला हो तिकडे. सरिता झिंगले, सरिता झिंगले. अरे ह्या भाषी घेऊ.
तो आमचे इथं म्हणजे मॅच होते, ते मॅच झाले. आमचं खेळून पण झालंय, नाचून पण झालंय. आता आम्ही आलोय. आता हे सगळं म्हणजे दादा बी मॅच झाले म्हणून इथं आता मॅचीचं चाललंय, कोण कसं जिंकलं काय. हे जेवतायत. हो दिल्या.
दोन जिंकले आणि दोन
हा, दोन वाजले. पाच राऊंड ना, ती अमृत ती मॅच आहे ना, आपण जितलेच जितलेच मी एक रन काढून ना त्याला दिलो मारावं, त्याने मारलो पाहिजे होतं. हा.
मॅचचं डिस्कशन चालू आहे ह्यांचं. मॅच झाले, तिथं मुलं आहेत पण दिसत नसेल कालोखे म्हणून. आणि अजून तर मॅच तुम्ही बघितलं असेल किती आम्ही एन्जॉय केले, मुलाही पण तेवढीच एन्जॉय केले. अं, कोकणी सचिन ह्याच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पी पी एलची व्हिडिओ बघायला भेटेल, तुम्ही तिथं नक्की जाऊन बघा. बाकी तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. ते आत्तासाठी एवढंच. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू आपण. आणि असं मला कंटेंट भेटत नाही ब्लॉग्स काढायला, जेवढं भेटते तेवढं मी काढते. बाकी बी सपोर्टिव्ह. ठीक आहे, बाय.